कंपल्सरी बॅच करपाचो म्हूण. बॅचाक police क्लियरन्स लागता, 15 वर्सां रेजिडेंट लागता. हें कांयच नासतना 29 स्टेटी आहा गोंयांत, 29 स्टेटीचे भुरगे आतां येवन टॅक्सी चलयता गोंयांत. आमी कितें करपाचें गोंयकारांनी? गोंयांत जॉब ना म्हूण आमी टॅक्सी चलयता जाल्यार सगळ्या स्टेटीचे येवन चलयता, तांकां बंद करपाचें.
तुमचे डिमांड.
ताका लागून फाटल्या दिसांनी सीएमा कडेन मिटींग आमी कंबायनली घेतलेली. आमचें डिस्कशन जाल्लें तेन्नाय आमी मांडलेलें की म्हाजें स्पेसिफीक एकूच हें आसलें की टॅक्सीकारांक न्याय दिवपाचो, कित्याक इतलीं वर्सां ते संघर्श करीत आहात आनी खंय ना खंय तांकां डिफिकल्टी फेस जायत आहा हे एप बेज सिस्टम येयल्या कारणान. आनी मेजर पॉयंट म्हाजो आसलो, आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर मांडलेलो हांवें की जे goa मायल्स येवन पिकअप करतात ते खंय तरी स्टॉप करचे म्हणून, जेणे करून ऑनरेबल चीफ मिनिस्टरान आमकां ऑलरेडी इन्स्ट्रक्शन दिला की प्रत्येक तुमच्या एरियाच्या टॅक्सीकार आहा तांकां घेवन तेंचे ग्रिवियन्सीस, तेंचे इश्यूज कितें ते नोट डावन करपाचे आनी तेचे सोल्युशन्स कितें घेवपाचे ते एक आमकां लायन अप करून दिवपाक लायला, जेणे करून आयज आमी आमचे सगळे मांद्रे मतदारसंघाचे मेजर स्टँडा वयले सगळे जाण येयल्यात आनी तेंच्यांनी आपले ग्रिवियन्सीस कितें कितें आहात ते तेंच्यांनी सांगलेले आहात. पॉयंट्स थोडे म्हणजे बॅच कंपल्सरी करप, पिकअप करप ना, सर्टन डिस्टन्साचेर तेंच्यांनी भितर येवप ना, हे वेरियस इश्यूज आहा. कॅरियर जाय कंपल्सरी करप, ते तेंच्यांनी वेरियस डिस्कशन केलात, ते पॉयंट वायज बरोवन घेतल्यात. सोल्युशनूय कितें आहा तेंचे कडल्यान आयकोन घेतल्यात, ते पॉयंट नोट डावन केले. इमिजिएटली आमी बाय मंडे सीएमा कडेन आमचे सगळे डिटेल्स हे पॉयंट टू पॉयंट दिवन तांकां एक्सप्लेनूय करतले. हे जर जायत जाल्यार आमच्या टॅक्सीकार भावांक जस्टीस मेळटली.
बरें, आतां सद्या goa मायल्साचे इश्यूज चालू आसा आनी आयज तेंचे इश्यू जाले हांगा आमदारा कडेन प्रवीणा. तुजें कितें म्हणणें आसा? तूं जे आतां जे तेंचे rate कमी आसा किंवा लोकल्सांचे rate चड अशें म्हणटा, तुका कितें दिसता, तेंचे समान जावचे काय हो इश्यू परत?
पळय, सगळ्यान पयलीं इम्पॉर्टंट कशें आहा, जे goa मायल्स चलयतात आनी आमचे स्थानीक पयलीं चिंतूंक जाय. आमचे स्थानीक टॅक्सीकार पयलीं पासून आहात आनी कितलींशींच वर्सां तेंचे स्टँड्स आनी तेंचे ते टॅक्सी चलयता, हे पयलीं. सेकेंडरी मागीर goa मायल्स ही मागीर येयल्या. सो आमकां प्रायोरिटी कोण लागता? आमकां प्रायोरिटी स्थानीक आमचे लागतात. सो स्थानिकांक कॉन्फिडन्स ना. नो डावट एडवान्स, आख्खो संवसार एडवान्स चल्ला, एप बेज चालू आहा. सगळ्या कंट्रीनी आमी वयतात तेन्ना एप बेजूच चलता, एपा शिवाय चलना. पूण ते करता आसतना खंय तरी आमच्या स्थानीक जे टॅक्सीकार स्टँड्स जे स्टँड आहात तांकां न्याय खंय मेळटलो? तेंचे म्हणजे तेंचे कशें आसता, तेंचे रोटेशन वायज जाता, क्यू सिस्टम आसता. त्या क्यू सिस्टमान तेंची rate कार्ड सेपरेट आसता. सो तांकां न डिस्टर्ब करता कितें आहा ते एक्टिविटीज चलून, पूण आमकां आमच्या टॅक्सीकारांक जस्टीस मेळोंक जाय इतलें. आयज जो इन्सिडंट धारगळी जाला ते विशयी हांव इन डिटेल हें करून, कित्याक स्थानीक आमदार केपेबल आसा, तो म्हाका दिसता तो हँडल करूं शकता. पूण म्हाका इतलेंच म्हणपाचें आहा की जेन्ना अशे इश्यूज जेन्ना इलेक्टेड रिप्रेझेंटेटीव कडेन घेवन वयतात तेन्ना दोनूय पार्टींनी पयलीं एक्सप्लेन करून अंडरस्टँड करप ना की झगडे करून आमकां कांयच मेळपाक ना. आमकां फक्त आमी फोकस दवरूंक जाय आमच्या टॅक्सीकारांक जस्टीस कशें मेळटलें तें.
ओके, तुमी लोकला वांगडाच आसात?
100%. हांव डे वन पासून आहा आनी त्या दिसा सीएमाक सांगलां की आमकां आमचे स्टँड आहा ते सेफ जाय, आमकां पिकअप कोणेच करपाचें ना आनी मिटराचे जे पयशे वाडयल्यात ते रिड्यूस करप ओ कॅन्सल करप ह्या विशयाचेरूय डिस्कशन केलां. तेंचे मागणी आहा ते मॅक्झिमम मागणे एश्योर करपाक प्रयत्न करता हांव. बेगिनात बेगीन जातले अशें दिसता, कित्याक जे डिस्कशन जाले त्या प्रमाणे ऑनरेबल चीफ मिनिस्टर एग्री आहा तेका आनी आमचो ट्रान्सपोर्ट मिनिस्टरूय ओके आहा हेका. तेका लागून आतां परत एकदां मिटींग जातली आमची आनी मागीर सगळे टॅक्सीकार मेन तेंचे एसोसिएशन्स आहा तांकां घेवन सगळे आमचे कॉन्स्टिट्युन्सी एवरी स्टँडांच्या टॅक्सीकारांक घेवन तांकां डिस्कस करतले.
येस.
जी आमची पार्किंगाची फी आहा ती वाडयल्ली आहा ती तेजे बद्दल, परत goa मायल्स आनी आमचे सबसिडीचे भरपूर इश्यूज आहा ते आमी आमदारा कडेन डिस्कस केले आनी आमदारान आमकां एन्श्युअर केला की आपूण सॉल्व करता म्हणून.
ओके.